राज्य राखीव बल गट क्रमांक 9 येथील क्रीडा मैदानावर 26 जुलैला आंतर कंपनी स्पर्धेचा शुभारंभ मोठ्या जल्लोषात करण्यात आला. SRPF गट क्रमांक 9 व SRPF गट क्रमांक 8 काटोल नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी राज्य राखीव पोलीस दलाचे महत्त्वाचे योगदान राहिले. सतत बाहेर राज्यात बंदोबस्तात जाणे, निवडणूक वेळी बंदोबस्ताची महत्त्वाची भूमिका बजावणे यात वर्षभर राज्य राखीव पोलीस दल तत्पर असतात. अशावेळी जवानांच्या क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी दरवर्षी क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. 26 जुलैला आंतर कंपनी क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन 9 गटचे समापदेशक सुशांत सिंग यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी फुटबॉल सामना खेळण्यात आला, तर दुपारी गोळाफेक स्पर्धेत अनेक जवानांनी सहभाग घेतला. भर पावसात सुद्धा जवानांनी खेळाचा आनंद लुटला.